जय भारत. जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आज पुण्यामध्ये अप्रो संघटनेच्या वतीने वज्रमूठ सभा आयोजित करण्यात आली होती आणि त्या वज्रमूठ सभेमध्ये वेगवेगळ्या तेहतीस संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी सहभागी झाले होते. आता आमच्यासोबत जाधव सर आहेत, त्यांच्याकडनं आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, आज पुण्यामध्ये वज्रमूठ सभा झालेली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
खूप चांगली मुवमेंट केलेली आहे. आपरो संघटना ही मुळात आमच्या अन्यायग्रस्त तेहतीस जमातींची ही संघटना आहे. याच्यामध्ये अनेक कर्मचारी, अधिकारी आणि भरपूर मंडळी या ठिकाणी संघटित झालेली आहेत आणि त्यांच्याकडनं समाजाला खूप मोठ्या अपेक्षा आहेत. कारण संघर्ष करायचा तर हा शिकलेल्या आणि कुठेतरी अधिकारावर असलेल्या लोकांना, ज्यांना समज आहे अशा लोकांनीच करावा अशी एक अपेक्षा असते. कारण कामगार वर्गातनं किंवा मजूर वर्गातनं बेसिकली आमच्या सर्वच तेहतीस जमाती या गरीब असल्यामुळे त्यांच्यामध्ये खूप अधिकारी किंवा कर्मचारी आहेत असं नाही आणि त्याच्यामुळे कायद्याचा अभ्यासाचं या गोष्टींचं अज्ञान असल्यामुळे त्या बऱ्याच अंशी विस्थापित होत चाललेल्या आहेत, अन्यायग्रस्त आहेत. आणि त्यामधून आप्रोच्या या मुवमेंटमधून, कर्मचारी संघटनेच्या मुवमेंटमधून एक वज्रमूठ अशी सभा या पुण्य नगरीमध्ये आयोजित करण्यात आली. त्याच्यासाठी आम्हाला आनंद झाला की कुणीतरी मुवमेंट करायला हवी होती, आमच्याही ते डोक्यामध्ये होतंच, त्यामुळे आम्ही या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालो आणि यापुढे आप्रो संघटनेच्या माध्यमातून आणि इतर सर्व सामाजिक संघटनांनी एकत्रित येऊन वज्रमूठ बांधावी आणि राहिलेले अनेक प्रश्न, अनेक मुद्दे, अनेक कायदेशीर ज्या चुकीच्या गोष्टी या ठिकाणी लादल्या जात आहेत, महाराष्ट्र शासनाकडनं ज्या पद्धतीनं आमच्यावर बेकायदेशीररित्या अत्याचार केला जात आहे, ज्या पद्धतीनं अनुसूचित जमातीत प्रमाणपत्र तपासणी समित्या बेकायदेशीररित्या आमच्या अनेक बांधवांचे सर्टिफिकेट्स इनव्हॅलिड करून काहीतरी धातुरमातूर किंवा टेक्निकल किंवा तांत्रिक मुद्द्यांच्या आधारावर इनव्हॅलिड करून त्यांना त्यांच्या आयुष्यातून उठवत आहेत, तर या सर्व गोष्टींना कुठेतरी आळा बसावा म्हणून हा एक सामूहिक संघर्ष पुढे भविष्यामध्ये चांगला फोफावेल अशी आम्हाला आशा आहे आणि याच माध्यमातून आम्ही संघर्षरत राहू. त्याच्यामधून एक चांगल्या पद्धतीचा अभ्यासात्मक न्यायालयीन लढा उभा राहावा आणि उभा राहावा ही माझी सर्वांना शुभेच्छात्मक विनंती आहे आणि सर्वांना शुभेच्छाही आहेत. धन्यवाद.
महाराष्ट्रामध्ये दोन हजार एक अकराच्या जनगणनेनुसार एक कोटी पाच लाख आमचे समाज बांधव, जमात बांधव आहेत, परंतु त्यातले एकोणचाळीस टक्केच लोक फायदा घेतात आणि अन्य लोकांना अन्याय केला जातो. जो आदिवासी विकास विभाग आहे याच्या माध्यमातून इनलिगली ह्या प्रोसेस राबवल्या जातात आणि याचं मुख्य कारण म्हणजे रा पॉलिटिकल इश्यू आहे. जे पंचवीस आमदार अनुसूचित क्षेत्रामधून निवडून येतात आणि चार खासदार येतात. ते ते जे निवडून येतात ते लोकसंख्येचा वापर करताना बाकी भागातील एक कोटी जनतेचा वापर करतात आणि निवडून आल्यानंतर ते फक्त अनुसूचित क्षेत्रातील लोकांसाठी काम करतात आणि निधीचा आमचा गैरवापर करतात. म्हणून तीन भागामध्ये वज्रमूठ सभासाठी आम्ही आयोजन आयोजन केलं. पहिला भाग म्हणजे रस्त्यावरची लढाई कशी लढायची, दुसरा भाग म्हणजे कायदेशीर लढाई कशी लढायची आणि तिसरा भाग म्हणजे महत्त्वाचा जो आता विधानसभा दोन हजार चोवीस आहे त्या विधानसभा चोवीसमध्ये प्रस्थापित ज्या शा पक्ष आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, आमच्या एक कोटी जनतेचा त्यांनी विचार करावा याबाबतचं निवेदन आम्ही त्यांना देणार आहोत. कारण आजपर्यंत या एक कोटी जनतेचा मतदात मताचा वापर करून त्यांनी सत्ता भोगल्या आणि आम्ही कोणत्याही पक्षाला कधीही असं काही मागितलं नाही आणि म्हणून आम्ही त्यांना मागणार आहोत. जर त्यांनी काही दिलं नाहीच, आम्हाला दहा उमेदवार त्यांनी दिले नाहीत, विधान परिषदेवर आमचे जर दोन चार लोक घेतले नाहीत तर आम्हाला वेगळी मूठ म्हणून वज्रमूठ आणि वज्रमूठ फक्त अधि विधानसभेच्या उमेदवारा निश्चितीकरणाकरता आणि समाजाला कळलं पाहिजे. आज आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर पस्तीस हजार आदिवासी कोळी समाज आहे. अचलपूर तालुक्याचा विचार केला, विधानसभा बेचाळीसचा विचार केला तर पासष्ट हजार लोक आदिवासी समूहातले आहेत, परंतु त्यांना वंचित ठेवलं जाते आणि त्यांच्या हक्काची लढाई लढावी म्हणून विधानसभेमध्ये आम्ही उमेदवार उभे करू आणि त्याकरता अनुसूचित जमातीचे जे जे घटक आहेत, ज्या ज्या अन्यायग्रस्त समाज जमातीच्या संघटना आहेत त्या संघटनांच्या प्रतिनिधीची ही बैठक होती. हे प्राथमिक स्वरूपाची बैठक होती. यामध्ये जे अधिसंख्य कर्मचारी केले गेले ते बेकायदेशीर कसे आहे याबाबत एक उत्कलन झालं. त्याचबरोबर अनेक विषयावर हरिदास समितीमध्ये जे काही गोष्टी नाहीत त्याही गोष्टीचा शासनाने कसा विचार केला तेही आज यामध्ये मांडण्यात आलं. अनेक वेगवेगळ्या प्रकारचं विचार इथं करण्यात आला. शिवाय अलीकडे सात ऑगस्टला आम्ही अधि विधिनियम अधिनियम दोन हजार सुधारणा कायदा जे करणार आहेत त्यावर सुद्धा आपण गव्हर्नमेंटला हे चुकीच्या पद्धतीने कसं आहे राज्यपालला आम्ही शिष्ट मंडळ म्हणून भेटणार आहोत आणि त्यामध्ये आम्ही आमचं मत मांडणार आहोत.
महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमातीमध्ये ज्या तेहतीस अनुसूचित वंचित जमाती आहेत त्या जमातीवर सातत्याने गेल्या पन्नास वर्षापासून शासनाच्या आदिवासी विभागाच्या ठराविक लॉबीकडून फार मोठा अन्याय केला जातो. त्याच्यासाठी गेल्या पन्नास वर्षापासून वेगवेगळ्या जाती विखुरलेपणानं शासनाशी लोकशाही माध्यमातून आपल्या मागण्या मांडत होत्या, परंतु कोणत्याही एका समा समाजाची ताकद शासनापर्यंत पोहोचत नव्हती, शासनापर्यंत त्यांचं म्हणणं पोहोचत नव्हतं. परंतु गेल्या काही वर्षामध्ये अशा बत्तीस तेहतीस अनुसूचित वंचित जमाती एका व्यासपीठाखाली एकत्र येऊन लढण्याचा एक लोकशाही माध्यमातून संघटन उभं राहिलेलं आहे. आफ्रो नावाची ही जी एक संघटना आहे, अशा तेहतीस अनुसूचित जमातीच्या जमातीचं प्रतिनिधित्व करते. गेल्या चार वर्षामध्ये शासनाने जे जातवैधते अभावी ज्या कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग केले, वेगवेगळे जाचक शासन निर्णय काढून अनेकांच्या जातवैधता इन्व्हॅलिड केलेल्या आहेत, शासन सेवेतून त्यांना बेदखल केलेलं आहे. अशा काही अन्यायग्रस्त जमातीच्या कर्मचाऱ्यांच्या, उमेदवारांच्या, अधिकाऱ्यांच्या रक्षणासाठी ही सात संघटना सातत्यानं काम करते. आणि आज येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शासनाला आमच्या अनेक मागण्या मा मांडलेल्या आहेत, परंतु शासन आमच्या मागण्यांचं वेळे म्हणल्याप्रमाणे दखल घेत नाही. परंतु येत्या निवडणुकीच्या पूर्वी पुन्हा एकदा एक सामूहिक स्वरूपात लोकशाही माध्यमातून एक मोठा उठाव करून आमच्या मागण्या शासन दरबारी मांडून न्यायपदरात मांडून घ्यावा याच्यासाठी विचारमंथन करण्यासाठी अन्यायग्रस्त ज जमातीच्या वेगवेगळ्या संघटनांच्या प्रमुखाची आज पुणे येथे विचारमंथन सभा होती आणि या सभेमध्ये आज आम्ही अतिशय उत्तम प्रप प्रकारे वेगवेगळ्या अभ्यासक लोकांची चर्चा घडून एक योग्य निर्णय घेऊन आमच्या ज्या पूर्वापार पन्नास वर्षापासून ज्या आमच्या दुर्लक्षित मागण्या आहेत त्या मागण्या लोकशाहीच्या माध्यमातून शासनापुढं मांडण्यासाठी आजच्या निमित्तानं आम्ही ठराव घेतला आणि त्या मागण्या एक व्यवस्थित मुद्देसूद कायदेशीर भाषेमध्ये निवेदन शासन दरबारी या तेहतीस जमातीच्या वतीनं मांडून या वज्रमूठ सभेचा आज समारोप करण्यात येत आहे. धन्यवाद.